कसे आहेत? गोड आहेत ना?
आंबट गोड.
आंबट गोड आहेत ना? नमस्कार मंडळी, मी अमित रासम maadhyam yt या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, आज आम्ही सगळे चाललेलो आहोत करवंद काढायला. कोण कोण येणार आहे? सगळे येणार ना करवंद काढायला?
हो.
चला आता बघूया कुठे कुठे करवंद भेटत आहेत.
चालेल.
हे बघा, आता करवंदाच्या झाडीजवळ आलेलो आहे. करवंद झाडीजवळ आलो आपण.
हो, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
हे बघा कशी करवंद आहेत, मोठी मोठी करवंद.
हो ते हॅलो.
आम्ही जेव्हा गावाला पहिले लहानपणी यायचो ना, त्यावेळी करवंद खाताना कोंबडी की कोंबडा सांगायचो. म्हणजे असं जर करवंद असेल तर ते तोडायचं आणि हे बघा बघा असा जर पांढरा असेल ना तर ती कोंबडी, आणि ह्याच्यापेक्षा जर लाल असेल तर तो कोंबडा.
कोंबडी.
लाल असतात ना ती गोड लागतात आणि ही अशी पांढरी असतात ती थोडी आंबट लागतात. काय काय भेटलं? कोंबडी भेटला, कोंबडा भेटला, काय काय भेटलं म्हणलं?
कोंबडी. मला कोंबडी.
हां, कोंबडा.
कोंबडा.
तुला काय भेटली?
कोंबडी.
याला कोंबडी भेटली, कोंबडीच भेटली.
मला बी कोंबडी.
चला मग आता बघूया आणखी काय काय भेटते. हो, कोंबडा भेटला. मेन म्हणजे ही फळं जी असतात सीझननुसार येणारी, आणि खास करून ही रानटी फळं विदाऊट केमिकल असतात, खाण्यामुळे कोणताही त्रास होत नाही आणि नैसर्गिक आहेत. टीमने घेतलेली आहे पिशवी करवंद गोळा करायला. बघूया आता पिशवी भरते का हे लोक कंटाळतात करवंद काढून. चला, हे बघा आता हे फळ जे आहे ते आहे रतांब्याचं. तर हा बघा, हा रतांबा आहे. कोकणामध्ये ह्याचा जास्त करून जेवणामध्ये उपयोग केला जातो आमच्याकडे. जसं साऊथ इंडियन लोक चिंच वापरतात आंबट म्हणून, तसं कोकणात हा रतांबा वापरला जातो कोकम म्हणून. आणि ह्या फळाचं हे टरफल आहे, ते सुकवून त्यापासून कोकम तयार होतं. आणि ह्या आतमधल्या बिया.
याच्या आतमध्ये रस असतो, असे जास्त फळं फोडून त्याचा रस काढला जातो आणि ह्या बिया सुकवून त्यापासून कोकम बटर, मोटियाल असं बनवलं जातं. ह्या फळाच्या रसाला कोकणामध्ये आगूळ म्हटलं जातं. त्याचा मच्छीसाठी उपयोग केला जातो, आमटण लावण्यासाठी. हे बघा, ही एक लाल फुलं आहेत, त्याला बेडसी म्हणतात आणि ह्या बेडसीची फळं आहेत.
पुढे पुढे ना काका, आम्ही पकडतो करवंद.
चला खाते में जमा कर लो जल्दी जल्दी.
चलो चलो, खाते में देख किती जमा झाले काकांचे.
2, 3, 4, 5, 6, 7, 8,
8 आणि 9 जमा झालेले आहेत आमच्याकडे खात्यात.
8.
नशिबात हे पावसाने ना सुट्टी घेतली आता,
पण पावसांची वातावरण हा
पाऊसच पडत नाही.
कारण तर आणखी पाऊस जर पडला असता ना, ज्यावेळी पडला त्यावेळी करवंद जरा हिरवी होती आणि आता जर पडला ना परत तर ही पिकी करवंदांना कीड लागणार. आणि करवंद तर काय बाबा विचारून नका,
दे घेऊन दे, घे ना मम्मी.
वरती जांभळं पण लागलेत.
हा मम्मी का नंतर काढू आपण.
जांभळं.
हे बघा जांभळं आहेत, ते वरती आहेत.
हा काका खयच नाही लावलं हातापुढे खयच नाही. स्वीटांच्या घराच्या थंय होत
मनुष्याच्या इथे
नाही.
चला इथनं पुढे बघूया भेटतात काय.
काका बंद करा.
खजाना मिल गया करवंद का.
खजाना ह्यो किती खजाना
किती खजाना आहे.
माहित नाही.
हे काय खजाना.
हा सावकाश काढा, काटे बिटे लागती बघा झाडकडीत ना.
काका
हो व्हेरी गुड. चला चला पिशवी भरा लवकर, करवंदानी करवंदानी पिशवी भरा.
हयच हयच भरत पिशवी आणि आम्ही खाणार. हय
हा काय तर करा चला. हे बघ, हे बघ हायसर बघ, हायसर पण हो.
कुठे आहे? ती एकच आहे. दोन
ते बघ ती मोठी आहेत तिकडे स्वरा, तो पाठीमागे मोठी आहेत, काटे लागतील हा सावकाश.
बघ खायची, एन्जॉय करायची आणि नंतर घराकडे न्यायची.
हा
काय काका?
करवंदाच्या झाडीतून करवंद काढून खाण्याची मजा आहे ना, ती घरी बसून आणलेली करवंद खाण्यात मजा नसते.
हे स्वरा मजाच करत,
पिळायचं नाही ग बाई, पिळायचं नाही, वरच्यावर तो डीग झटकून टाकायचा.
स्वरा मजाच करत नाही.
करवंद पिळली का रस निघून जाणार त्याचा.
स्वरा गावात गेलं तर मजा करत नाही.
मजा कर ना.
कसे आहेत? गोड आहेत ना?
आंबट गोड.
आंबट गोड आहेत ना?
आंबट गोड. ए मला कोंबडा.
मस्त आहे तिकडचे.
काका माका मोठा मोठा कोंबडा गावला हे बघा.
मोठा कोंबडा भेटला तुला. हां, आता काप्या द्या का.
ए कावला मी. आणि तिची बी बी चांगली होते. कोंबडी कोंबडा.
करवंद केवढे वर लागले तू.
हा. आता पण आंबे आंबे. मित्रांनो आंबे गावलेले आहेत आपल्याला. करवंदांच्या मध्ये आंबे.
ही करवंदाची झाडे पूर्ण वरपर्यंत गेले.
आणि ते आमका हातात बी गावत नाही.
हां, हे ना हाताला पण आहेत काय काय खाली आहेत ना. हे बघ,
आमच्या हाताला असा चीक लागलेला आहे मजबूत. काय
पिशवी घे पटापट भरा. हे घे पिशवीत भरा पटापट. हे बघा, ही गोड आहे तिथली.
बघा बघा दे मामाला. काका आमका खाता आम्ही गाव.
खावा, खाऊ पण नाही म्हणता, खावा.
आम्ही पिशवीतली घरात नेऊची.
मंडळी, आता आपण एवढी करवंद घेतली, जमा केले हे बघा. तर मंडळी, तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, ज्यामुळे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि मागील व्हिडिओ जर पाहिले नसतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती जाऊन चेक करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. हे भेटूया पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रजा द्या. Take care, good bye.
Good bye.